नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज पिरवाडीमध्ये आलेलो आहे. शेटला तोडकं जसं शेटचं नाव फरदीन शेख आहे आणि शेट आपल्याला या म्हैशीबद्दल माहिती देणार आहे. तर शेट, हे कोणत्या जातची म्हैस आहे?
ही मालवा.
माळवा म्हैस आहे ही. आणि किती किती लिटर दूध देते शेटी?
ही 4-4 लिटर दूध देते.
4-4 लिटर दूध देते.
हा.
आणि काय याच्या खाली?
याच्या खाली हिला आहे.
त्याच्या खाली एक ह्याला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे लास्टमध्ये ते याची माहिती न दिल्यानंतर. तर शेट, काय किंमत ठेवली याची आपण?
याची किंमत 82,000 रुपये.
82,000 रुपये किंमत आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 9922587356. गाव पिरबाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली म्हैस आहे.
चारी साडे सारखी.
थानं पण दाखवून द्या, थानं पण सारखीच आहे तरी पण. ते पिल्लू पण दाखवून द्या. तर धन्यवाद.